बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. गेल्या तीन दिवसांपासून पुन्हा मुसळधार पावसानं Kolhapur सह संपूर्ण महाराष्ट्राला झोडपून काढलंय. आजही दिवसभर पावसाची संततधार सुरू होती. विशेषतः धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे खुले झालेत. राजाराम बंधारा पुन्हा पाण्याखाली गेला असून पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं वाढून बावीस फुटांवर गेली आहे. अजून दोन दिवस महाराष्ट्रात पावसाचा जोर असणार आहे. हा पाऊस पिकांना पोषक असल्यानं शेतकरी वर्गात समाधान आहे. यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस होईल असा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यानुसार यंदा वरुण राजानं समाधानकारक कामगिरी केली आहे. गेल्या तीन दिवसांपासून महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस झालाय. आज सकाळपासून Kolhapur जिल्ह्यात मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. ढगाळ हवामान आणि जोरदार पाऊस यामुळं पावसाळा अजून संपलेला नाही याची अनुभूती येते. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर अधिक आहे. त्यामुळे राधानगरी धरण पुन्हा एकदा पूर्ण क्षमतेनं भरलं असून चार स्वयंचलित दरवाजे खुले झालेत. त्यातून सात हजार दोनशे बारा क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू झालाय. धरणातून येणारं पाणी आणि मुसळधार पाऊस यामुळं पंचगंगेसह सर्वच नद्यांची पाणी पातळी झपाट्यानं वाढतीये. पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी बावीस फुटावर गेली असून आज सकाळीच राजाराम बंधारा पाण्याखाली गेला. जिल्ह्यातील एकूण बावीस बंधारे पाण्याखाली असून पुढील दोन दिवस Kolhapur जिल्ह्यासह महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहणार आहे. विशेषतः ठाणे, मुंबई, रायगड आणि कोकण पट्ट्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. हा पाऊस शेती पिकांसाठी उपयुक्त असल्यानं शेतकरी वर्गात समाधानाचं वातावरण आहे. सर्वच तलाव आणि नद्या पुन्हा एकदा तुडुंब होऊ लागल्यानं पुढील वर्षभरात पाणी टंचाई उद्भवणार नाही अशी आशा आहे.